नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे वहिनीसाहेब पाककला या चॅनेलमध्ये. आज आपण बनवणार आहोत उडदाची आमटी. उडदाची डाळ घेतलेली आहे एक वाटी आणि ही डाळ आपली शेतातली आहे. आपण हिला जात्यावर बनवून घेतलेली आहे. तर आपण सुरुवात करूया. आधी डाळ स्वच्छ धुवून टॅमॅटो घालून मीठ घालून कुकरला शिजवून घेऊया. या पद्धतीने आपण साधारण 2 ग्लास पाणी घातलेले आहे आणि आता आपण 3 शिट्ट्या घेऊया. आपण डाळ शिजवून घेतलेली आहे. आता वाटणासाठी लागणारं साहित्य हिरवी मिरची, कोथिंबीर, खोबरं, जिरं, लसणाच्या पाकळ्या, अद्रक, हळद आणि मीठ. आणि फोडणीसाठी लागणारं साहित्य कढीपत्ता, जिरी, मोहरी, लसूण.
आणि आपलं हे भाजलेलं आहे कढीपत्ता, आपण वाटण घालूया. तर वाटण आपलं एक 2-3 मिनटं भाजून घेऊया. आणि ही आमटी आपली भाकरीबरोबर खूप छान लागते, बाजरीच्या भाकरीबरोबर. तुम्ही एकदा बघा करून. आपला मसाला भाजलेला आहे. आता आपण त्याच्यात डाळ घालणार आहोत आणि ही जास्त घट्ट नाही करायची, थोडी पातळच ठेवायची. आता आपण डाळ घालूया. पाणी घालूया. चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आपण आधीही मीठ घातलेलं आहे, त्यामुळं आपण थोडंसंच घालणार आहोत. आपली आमटी तयार झालेली आहे. कुणी कुणी याला उडदाचं घुटं पण बोलतं, पण आम्ही आमटीच बोलतो. आणि खायला खूप पौष्टिक लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा उडदाची आमटी.